नेहमीवाणीच थोडीशी चर्चा, थोडीशीच का तर जे मनात असेल ते ओठावर आणलं तर नक्कीच चांगलं वाटतं. तर काय आहे की मी आत्ता स्वतःची एनर्जी लेवल स्वतः वाढवतोय. ॲक्च्युली मी आत्ता आलोय नागपूरमध्ये एअरपोर्टला आणि ते माझं फार मोठं स्वप्न साकार झालं आहे. मात्र ज्यावेळेस मी एंट्री करतो त्यावेळेस मी फार अत्यानंदित होतो. आता बी आहे, पण तो आनंद फार मोठा होता, एकदम काय बोलून काय नको असं होत होतं. आता जरा थोडंसं जरा तोंड वगैरे धुतलं, जरा फ्रेश झालो आणि बसलो. आणि बसल्यानंतर अचानक थोडंसं मला असं वाटलं की काय शांततेत बसावं, पण नाही, शांततेत बसून काय उपयोग आहे, नाही म्हटलं मगाशी कसं एक्सायटिंग आहे तसं ते आपल्याला क्रिएट करता यायला पाहिजे. तर मला काय म्हणायचं होतं मगाशी ते आत्ता म्हणणार आहे. ॲक्च्युली बऱ्याच दिवसापासून तर विषयाला हात घालतो, तर मी बऱ्याच वर्षापासून असं मला वाटायचं की मी अशा ठिकाणी असलो पाहिजे की एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाताना माझ्याकडे वेळ तेवढीच पाहिजे की मी विमानानं जाईन आणि विमानानं माघारी येईन. कारण जास्त वेळ असला तर मी ऑप्शन शोधणार काहीतरी, बस असेल, रेल्वे असेल, काय स्लीपर असेल काहीतरी. पण ते जर वेळच कमी असेल तर फक्त एकच ऑप्शन राहतो, तो म्हणजे काय, विमानाचा प्रवास. आणि तिथं उपलब्ध असला तर. माझी साईट चालली चंद्रपूरमध्ये आणि मला इमर्जन्सी जावं लागलं गोव्याला. माझ्याकडे एकच पर्याय होता की मला कमी वेळेत जाऊन यायचं आहे, तर तो म्हणजे विमानाचा प्रवास. आणि बऱ्याच वेळा असं मी ऐकलंय, माझे स्वप्नच पूर्ण होत नाहीत. तसं नाही, तर आपल्या आयुष्यातली बरीच स्वप्न पूर्ण होतात, त्याच्याकडे लक्ष जाणं आपलं फार गरजेचं आहे. आणि जरा थोडासा वेळ दिला पाहिजे ना त्याला. जरा तुम्ही सातत्यानं प्रयत्न करताय, समरस होताय, स्वप्नासाठी झगडताय, तर तुम्ही थोडासा त्याला वेळ बी देणं गरजेचं आहे ना. जरा स्पेस देणं. का कुठलीच गोष्ट लगेच होते का? नाही होत. आज मी नागपूर एअरपोर्टवरून जात आहे गोव्याला. ह्याच्या आधी बी माझ्या मित्रमंडळींनी, म्हणजे तुम्ही सर्वांनीच भरभरून सपोर्ट केला आहे. काही मित्रमंडळींना मला अगदी आपल्या देशाच्या बाहेरही फिरायला नेलं आहे आणि देशाच्या अंतर्गत फिरायला नेलेलं आहे विमानानं. मात्र आज रोजी मी एकटा निघालोय नागपूरवरून गोव्याला आणि त्याचा आनंद काय वेगळाच असतोय. तर सुरुवातीला जरा भीती वाटते ना, कारण आपण ज्यावेळेस विमानानं जातो त्यावेळेस इतकं सहजासहजी नाही की एसटीत चढलाय तसं आपण चढलोय असं नाही, तर बऱ्याच ठिकाणी आपलं व्यवस्थित चेकअप होतं. ज्यावेळेस मी पहिल्यांदा गेलो त्यावेळेस मला असं भीती वाटत होती, हातात बंदूक बघून वगैरे काय असं, म्हणजे बंदूकधारी पोलीस बघून. पण आता काहीच वाटलं नाही, एकदम नॉर्मल मी आलो मस्तपैकी रिलॅक्स. तर त्याच्यावरून अजून एक गोष्ट मला अशी कळली की आपण खरोखर भीती बाळगणं गरजेचं नाही, कारण आता सगळे ॲडव्हान्स आहे आणि आपल्याला कसं सोपं जाईल असं सर्व गोष्टी बघितल्या जातात, म्हणजे चांगल्या ठिकाणी अशा.
तर नक्कीच न भीता आपण प्रत्येक गोष्टीला सामोरं बी जाणं गरजेचं आहे. सोल्युशन तर मिळत राहतं. जसं की मला आत्ता सोल्युशनच मिळालं ना, ते कसं जायचं काय करायचं, मी आपलं आलो आनंदात मस्तपैकी बसलो, माझं एक स्वप्न पूर्ण झालं. म्हटलं मोठं स्वप्न, भयानक मोठं, म्हणजे ते आत्ता स्वप्न साध्य झालंय, पण एकेकाळचं ते असाध्य होतं की ते शक्यच नाही. मी असा विचार करायचो की ते स्वप्न माझं पूर्ण कसं होईल, ते होऊ शकत नाही. दोन माइंड असतात ना आपली, एक निगेटिव्ह माइंड आणि एक पॉझिटिव्ह माइंड. पण दुसरं माझं मन कधी कधी म्हणायचं असं की ते स्वप्न पूर्ण होणार नाही, पण मी त्याच्याकडे लक्षच नाही द्यायचो. मला असं वाटायचं की एक ना एक दिवस माझं ते स्वप्न पूर्ण होईल आणि हे स्वप्न पूर्ण झालं. तर आपण आपली स्वप्न जी पूर्ण होतात त्याकडेही लक्ष देणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं काय होतं की आपल्या आयुष्यात परत आपली बरीच स्वप्न पेंडिंग असते ती, आणि ती पूर्ण व्हायला मदत होती. कारण आपल्याला एक अंदाज किंवा एक आत्मविश्वास निर्माण होतो की आपली स्वप्न आता पूर्ण व्हायला लागले. त्यामुळे नक्कीच स्वप्न बघितली पाहिजेत, त्यांना समर्पण झालं पाहिजे, त्यांच्यावरती प्रयत्न केला पाहिजे, कधी मागं नाही हटलं पाहिजे. स्वप्न तर पूर्णच होत राहणार. तर आज मला तुमच्याबरोबर भरभरून बोलावंसं वाटलं, कारण व्यक्त झाल्यानंतर नक्कीच चांगलं वाटतं मलाही आणि तुम्हालाही. तितकंच खरं आहे बघा तुम्ही कधी पण. त्यामुळे नक्कीच मला एक चांगला परिवार मिळाला आहे असं म्हणायला काहीच अडचण नाही. जिथं मला व्यक्त होता येते, व्यक्त झाल्यानंतर कसं वाटतं ते तुम्हाला माहिती आहे. मला तर लय मोठा परिवार झाला आता सर्व तुमच्या मित्रमंडळींच्यामुळं. तर धन्यवाद मित्रांनो. तर मला शक्य झाल्यास मी गोव्यातही गेल्यानंतर व्हिडिओ करीनच, किंवा मी येताना करीन, जाताना मला जरा शक्य नाही, कारण आता मला ना 9:15ची फ्लाईट आहे आणि ते सर्वसाधारण मला वाटतं 10:45 वाजता पोहोचते गोव्यात, आणि तिथे जरा गडबड होईल, मानसिकता नाही ना राहत. तिथे गेल्यानंतर पटकन पुढे जायचं आहे मला. आणि त्याच्यानंतर मी ज्यावेळेस माघारी येईन त्यावेळेस नक्कीच मी गोव्यातूनही 100%च व्हिडिओ बनवूनच. धन्यवाद. अशीच साथ राहू द्या, एकामेकांना चेअरअप करू, मोटिवेट करू, त्याशिवाय काहीच नाही. म्हणजे मोटिवेट करणं गरजेचं आहे. आता मी तुम्हाला सांगायचं म्हणजे ते काय करतो माहिती आहे का, सकाळचं ज्यावेळेस उठतो ना त्यावेळेस मी एक बुक समरी ऐकतो यूट्यूबवरती, त्यावेळेस मला भारी वाटतं. त्यामुळे मोटिवेट राहणं गरजेचं आहे, मोटिवेट लोकांच्या मध्ये राहणं गरजेचं आहे. तर भरभरून मला बोललो मी, भरभरून बोललो, त्याचा मला अत्यानंद आहे. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, काहीच अडचण नाही. आणि आणि असं म्हणल्याशिवाय बी चालत नाही. आता अजून एक आता मनात आलंय तर व्यक्तच होतो ना. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे काय होतं, आपण घाबरतो, प्रत्येक गोष्टीला घाबरतो. लोक काय म्हणतील, काय करतील, माझं मी मार्केटिंग कसं करू, तर असं काय नाही, ज्यांच्या अंगात होतं जे काय आहे ते इतरांच्यासाठी त्यांनी खुलं केलं किंवा त्याचं त्यांनी मार्केटिंग केलं आणि त्यावेळेस ती लोकं घडली आणि त्यावेळेस लोकांना कळलं. तर मार्केटिंग केल्याशिवाय आयुष्यात आपण मोठं होऊ शकणार नाही, ही पण तितकीच खरी बाब आहे. तर शेवटी मी आता खरोखर जरा थांबतो. धन्यवाद.